प्रत्येक स्त्रीचं ब्रासोबत एक वेगळंच नातं असतं. एकीकडे महिलेच्या शरीराला आकार देण्याचं आणि स्तनांना आधार देण्याचं काम ही bra करत असते, तर दुसरीकडे त्याच्या घट्ट लवचिकतेमुळे महिलांना ती न घालणं अधिक कम्फर्टेबल वाटू शकतं. हे लक्षात घेऊनच आता बाजारात वेगवेगळ्या आकारात ब्राच्या अनेक डिझाईन सहज उपलब्ध होऊ लागल्यात. परंतु तुम्हाला ठाऊक आहे का की ब्राचा शोध कसा लागला, याची सुरुवात कशी झाली, सुरुवातीच्या bra ही आतासारख्याच दिसायच्या का, याविषयीच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. आज दिसणारा ब्राचा फॉर्म हा प्राचीन काळापासून ते मध्ययुगीन काळापर्यंत असा नव्हता. प्राचीन काळी स्त्रियांच्या शरीराला विशिष्ट आकार देण्यासाठी विविध प्रकारच्या गोष्टी वापरल्या जात होत्या, जसे की कॉर्सेट. प्राचीन काळापासून इजिप्तमध्ये राहणाऱ्या स्त्रिया चामड्यापासून बनवलेल्या bra घालायच्या, मात्र त्याचं स्वरूप हे आजच्या ब्रापेक्षा बरंच वेगळं होतं. चामड्याने बनवलेली ही bra घालणं खूप अवघड होतं. त्याचा उपयोग शरीराला आकार देण्यासाठीही केला जायचा. यानंतर सुरू झाली कॉर्सेटची परंपरा. यानंतर 17व्या ते 18व्या शतकापर्यंत पांढऱ्या रंगाचे अंडरगार्मेंट घालण्याचा ट्रेंड आला. हे अंडरगार्मेंट्स ब्रासारखे दिसत नव्हते, तर ते शर्टसारखे दिसत होते. यानंतर 19व्या शतकापर्यंत अनेक देशातील महिलांनी कॉर्सेट घालायला सुरुवात केली. कॉर्सेटच्या मागील बाजूला तारा असायच्या, त्यामुळे कॉर्सेट परिधान करत असताना या तारा एकत्र जोडल्या जायच्या. कॉर्सेटमध्ये लोखंडी रॉड जोडलेले असायचे, जे ओढून घट्ट बांधले जायचे, जेणेकरून महिलेची फिगर ही वाळूच्या घड्याळाप्रमाणे दिसायची. यावरूनच तुम्ही विचार करू शकता की हा कॉर्सेट परिधान करणं किती वेदनादायक ठरत असेल. कॉर्सेट घातल्याने महिलांच्या बरगड्यांची हाडं ही अरुंद होऊ लागायची, त्यामुळे शरीरातील अंतर्गत अवयवही त्यांच्या जागेवरून विस्थापित व्हायचे. खरं तर पहिल्या महायुद्धाच्या वेळी कॉर्सेटमध्ये वापरण्यात येणारं लोखंड हे युद्धात वापरण्यात यावं अशी मागणी करण्यात आली आणि त्यामुळे लोखंडी सळ्यांऐवजी व्हेलच्या हाडांचा वापर कॉर्सेटमध्ये करण्यात येऊ लागला. कॉर्सेट्समुळे स्त्रियांच्या आरोग्याला होणाऱ्या हानीमुळे हळूहळू कॉर्सेटचा वापर कमी झाला आणि आरामदायक ब्रेसियर्स किंवा bra शोधल्या गेल्या. सुरुवातीच्या काळात कपड्यालाच स्तनांचा आकार देत त्याचा bra म्हणून वापर केला जायचा, परंतु काळाच्या ओघात त्याच्या फॅब्रिकमध्ये आणि डिझाईनमध्ये बरेच बदल झाले. या बदलांमधूनच पुढे जाऊन ब्राने आजचं आधुनिक रूप घेतलं. 20व्या शतकात ब्राच्या डिझाईन्स आणि फॅब्रिकमध्ये अनेक सुधारणा केल्या गेल्या. महिलांसाठी विविध प्रकारच्या bra उपलब्ध होऊ लागल्या, जसं की sports bra, padded bra इत्यादी. आणि आता प्रत्येक महिला तिच्या शरीराच्या आकारमानानुसार आणि सोयीनुसार comfortable bra सहज वापरू शकते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Only Maniniला नक्की सबस्क्राईब करा.